दोन प्रेत घरातून बाहेर आली. अरे ज्या गला ढोल ताशाचा आवाज होता, फटाक्याची आकाशबाजी होणार होती, जे घर आनंद आनंद होणार होतं, पण त्या घरातली मुलगी पळून गेली. परिणाम घरातले दोन प्रेत आई बापाचे बाहेर आले. म्हणून हात जोडून कोपऱ्यापासून सांगतो, 22 वर्ष तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापाने सांभाळलं आणि 22 दिवस कॉलेजामध्ये मुलगी जाती आणि एखाद्या मुलाच्या प्रेमात मुलगी पडते आणि ज्यावेळेस ती मुलगी पळून जाते ना, अरे पहारीने जमिनीमध्ये घाव घालावा असा घाव त्या बापाच्या हृदयामध्ये घातला जात असतो. जिवंत असून मेल्यासारखा बाप असतो. ढेकळावर पाणी परावं ती अवस्था त्या बापाची होत असती गड्या. म्हणून मी हात जोडून विनंती, एवढ्या मुली आहेत, धर्माचं भाऊ या नात्याने सांगतो. इथं माता भगिनी भरपूर आहेत. प्रत्येक बापाला तुमचा आणि माझा बाप देव आहे. त्या देव बापाला आपल्या मुलीचं कौतुक वाटत असतं, आनंद वाटत असतो, हर्ष वाटत असतो. ऐका, एके दिवशी एका मुलीने प्रश्न विचारला, पप्पा मी रोज ट्युशनला 10 वाजता जाते आणि 11 वाजता घरी येते. ऐका बरं का, 11 वाजता आल्याच्या नंतर आज फक्त गंमत अशी झाली, पप्पा मला तुम्ही रागवलात, मला बोललात, माझ्यावरती टोमणे देऊन बोलला पप्पा, रुसलात माझ्यावरती, मला अर्धा तास लेट झाला, 11:30 वाजता मी आले घरी. तर मला किती बोलला पप्पा, किती रागवला, किती रुसलात माझ्यावरती. तो बाप म्हणला, दिदे तुला खरं सांगू का, तुला अर्धा तास येण्याकरता लेट झाला, पण माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं ग. का? मोबाईलला अशा बातम्या येतात, टीव्हीला अशा बातम्या येतात, काळजाचं पाणी पाणी झालं ग दिदे. तू म्हणतेस ना पप्पा बोलते, मग पप्पा आज मुली कोणत्या क्षेत्रात कमी? मुली राष्ट्रपती आहेत, मुली कलेक्टर आहेत, मुली IPS आहे, मुली प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढीचे. पप्पा पप्पा मुली कीर्तन करतात, मुली प्रत्येक क्षेत्रात, मग का रुसलात, का बोललात पप्पा मला? त्या बापाने दिलं उत्तर, एवढा समाज बसला, एवढा मोठा अथंग, नानाच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त घरी घेऊन जा. तो बाप म्हणतो, तुला वाटतं ना मी तुझ्यावर रागवलो, तुला बोललो? आई काल मी ड्युटीला गेलो आणि ड्युटीहून आल्यानंतर घरी हातपाय धुण्याकरता, फ्रेश होण्याकरता नळावरती अंगुठी काढून ठेवली. अंगुठी म्हणजे हाताची शोभा असते बरं आई ताई, अंगुठी म्हणजे रत्न असते साहेब. अंगुठी काढून ठेवली, फ्रेश झालो, घरामध्ये गेलो, जेवण केलं आणि बेडरूममध्ये झोपी गेलो. रात्रीच्या 2 वाजता मला जाग आली. किती वाजता? 2 वाजता मला जाग आली आणि पाहतो तो बोटामध्ये अंगठी दिसत नाही. शंकर महाराज अंगठी दिसत नाही म्हणून इकडे तिकडे पाहिलं, नंतर लक्षात आलं ड्युटीहून आल्यावर फ्रेश होण्याकरता बाहेर कटड्यावरती अंगुठी काढून ठेवली. रात्रीच्या 2 वाजता धावत धावत आलो, हॉलमधला लाईट चालू केला, बाहेर आलो, बाहेरच्या कट्यावरची अंगुठी घेतली आणि बोटामध्ये घातली. तेवढ्यात तुझी आई उठली. तू म्हणते ना पप्पा रागवते, पप्पा रोसते, पप्पा बोलते. आई तेवढ्यात तुझी आई उठली आणि मला म्हणली एवढ्या रात्री 2 वाजता बाहेर कुठं गेला होतात? तिला सांगितलं काही नाही ग, अंगुठी विसरून राहिली होती बाहेर कटड्यावरती, अंगुठी आणण्याकरता गेलो. तेवढ्यात ती म्हणते अहो मी काल सिके काय फोडण्याकरता वरुटा घेतला होता. वरुटा, वरुटा माहिती नाही, वरुंटा घेतला होता सिके काय फोडण्याकरता, तो दारामध्ये पडलाय, आत्ता जाते आणि वरुटा घेऊन येते. तो म्हणला तुझं डोकं बिकं पागल झालं का? कोण खातंय त्या वरुट्याला? कोण नेतंय चोरून त्या वरुट्याला? वरुटा हा कठीण कामाला काम येतो, जड कामाला काम येतो. सांगण्याचा तात्पर्य, रात्रीच्या 2 वाजता धावत धावत जाऊन अंगुठी आणतो, वरुट्याला आणत नाही. अंगुठी म्हणजे शोभा आहे, अंगुठी म्हणजे एक रत्न आहे, तसं कन्या म्हणजे एक रत्न असते, लक्षात ठेवा. मुलगी 2 गावाचा उद्धार करते, 2 कुळाचा उद्धार करते, 2 परिवाराचा उद्धार मुलगी करते. म्हणून एक लाखातलं वाक्य बोलतो, मुलीला जगू द्या मुलाच्या समान आणि वाचवा मुलीचा प्राण. मुलगीच आहे भारतीय संस्कृतीची शान, म्हणून मुलीच्याच पोटी जन्माला येतील श्रीकृष्ण भगवान. यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या ठिकाणी स्त्रीचा आदर असतो त्या ठिकाणी देवता रममाण असतात. बापू मी रोज सांगतोय, महाराष्ट्रात नाही महाराष्ट्राच्या बाहेर 3-4 राज्यामध्ये फिरतोय दररोज कीर्तन करत. मी घरी कमी राहतो आणि गाडीमध्ये जास्त राहतो. 800-900 किलोमीटरचा दररोजचा माझा प्रवास आहे. गुजरात अंकलेश्वर असेल, तेलंगणा, महाराष्ट्राचा असा जिल्हा राहिला नाही. 4 राज्यामध्ये रोज माझा लांब लांबचा प्रवास आहे. मी दररोज सांगतोय. मुलीचा जन्म झाला, जन्म झाल्याच्या नंतर बापाला किती आनंद असतो गड्या ऐका. बाप बाजारात जातो, बाजारातनं एक बूट आणतो आणि मुलीच्या पायामध्ये घालतो. वाजणारा बूट बापाने पाहिला की बापाच्या डोळ्यामध्ये आनंद येतो. एका डोळ्यामध्ये आनंद अश्रू आणि डोक्यामध्ये अश्रूच्या धारा येतात त्या बापाच्या. माझी दिदी चालू लागली, माझी दिदी पळू लागली, पळता पळता मुलीने खाली पडावं बापू. बाप असा उचलून घेतो आणि असे पप्पा घेतो, बाई पडलीस का? मुलगी म्हणते नाही नाना, नाही बापू नाही पडले. आनंद वाटतो बापाला. बाप असा घोडा होतो घोडा, आणि मुलीला आणि मुलाला खांद्यावर ठेवून खेळतो बाप, घोडा घोडा. आठवा जरा लहानपण आठवा. बाप लय आकाशाच्या उंचीचा असतो. बाप असला की घरामध्ये स्वर्ग असतो, स्वर्ग साहेब, हे लक्षात ठेवा. फार बापाला हर्ष असतो, आनंद असतो. मी रोज सांगतोय, मुलगी हळूहळू मोठी होती. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुका आहे, तिथली एक सत्य घटना आहे योगेश महाराज. घटना अशी झाली, मुलगी 12वीच्या शाळेमध्ये होती. मुलगी म्हणले पप्पा मला मोबाईल घेऊन द्या. बापू काय मोबाईल घेऊन द्या. शंकर महाराज तो बाप म्हणला तू 12वीला आहे, 12वीच्या वर्गामध्ये बघा ना माझ्या मैत्रिणीला मोबाईल आहे, मला मोबाईल घेऊन द्या.
नाही दिला मोबाईल घेऊन. का? तू 12वीला 75% पाड, तुला मोबाईल घेऊन देतो. एवढा दृष्टांत घरी घेऊन जा, 75% पाड. मुलगी म्हणले ठीक आहे पप्पा, पण नक्की प्रॉमिस? Yes promise. तिनं रिझल्ट लावला तर 80% पाडले. रात्रंदिवस काबड कष्ट केले, 80% पडले तिला. पप्पा हा घ्या रिझल्ट, 80% पडलेत पप्पा, सत्य घटना आहे, आता मला मोबाईल द्या. बाप गरीब होता. बाप मित्राकडे गेला आणि मित्राला म्हणला, तुला मुलगी आहे, मला मुलगी आहे, पण आज माझ्यावर संकट आलंय. मुलीने हट्ट धरला, मोबाईल पाहिजे, मोबाईल, पैसे दे. आहे का मंडळी, त्यांनी 9-10 हजार रुपये दिले. 9-10 हजार रुपये दिल्याच्या नंतर मोठी गंमत अशी झाली, दुकानामध्ये गेला आणि मोबाईल घेऊन आला. मोबाईल घेऊन आल्याच्या नंतर मुलीला दिला, हे बघ तुला मोबाईल दिला ना, तुला बोललो होतो ना मी, मोबाईल घेऊ. पण मुलगी 3-4 महिने शाळेमध्ये गेली बरं का, पुढे 13वीमध्ये, पण टुकार मैत्रिणीची संगत तिला लागली, वाईट मुलीची संगत लागली. योगेश महाराज, गंमत अशी झाली, तिचं एका मुलावरती प्रेम झालं. बापू, मुलावरती प्रेम झालं, पण तिनं बापाला सांगितलं नाही बरं का. प्रेम झालं, काही दिवस लोटल्या गेले. बाप म्हणला, हे बघ तुझं शिक्षण करण्याची ताकद माझ्यात नाही कर. दिनेश दादा, तो बाप म्हणतो माझ्या शिक्षण करण्याची ताकद नाही. तर काय केलं बापाने, म्हणजे तुझं लग्न करून देतो, मुलाकडचे तुझं शिक्षण करते. ती म्हणली बाबा सगळे असंच म्हणतात, नाही मला काळजी ना बाई, तुला चांगलं स्थळ आहे, तुझं शिक्षण ते करतील मुलाकडचे. मुलीचं लग्न जमलं. योगेश महाराज, साखरपुडा झाला मुलीचा. साखरपुडा झाला, बापाने सगळीकडे पत्रिका वाटल्या, सगळ्यांना मोबाईलवरती पत्रिका, काही मेसेज टाकले, मूळ वाटी दिली, सगळ्यांना सांगितलं, आमंत्रण दिलं. पण उद्या हळद आणि आदल्या दिवशी मुलगी पप्पाला म्हणली, पप्पा मला ब्युटी पार्लरला जायचं, 10,000 रुपये द्या. बापू किती? 10,000 रुपये द्या. बापाने कपाट उघडलं आणि कपाटातून 10,000 रुपये मुलीला दिले. ऐका, 10,000 रुपये दिल्याच्या नंतर मुलगी गेली ब्युटी पार्लरला म्हणून. संध्याकाळचे 7 वाजले तरी मुलगी घरी नाही आली. 8 वाजले तरी मुलगी घरी आले नाही. रात्रीचे 10 वाजले तरी मुलगी घरी नाही आली. बाप गेला पुन्हा ब्युटी पार्लरमध्ये पाहिलं, अहो माझी मुलगी आली होते का? सगळ्या दुकानाकडे गेला, अहो ताई माझी मुलगी आली होते का इथं? सगळ्यांनी उत्तर दिलं, तुमची मुलगी आली नाही. मित्राला फोन केला, मुलगी काही दिसत नाही, काय झालं? पोलीस स्टेशनला जावं वाटत होतं, पण नाव खराब होईल, परत लोकांना कळेल, कालवा होईल, दांगडू होईल. पण बाप काहीच बोलला नाही.
रात्रीच्या 11:30 वाजता पोलीस स्टेशनमधून फोन आला, अहो मुलीला शोधताय ना तुम्ही? हो मुलीला शोधताय. या पोलीस स्टेशनला. बाप पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि मुलीच्या गळ्यात हार घातलेला होता आणि एक लायकी नसणारा मुलगा, लायकी नसणाऱ्या जातीतला मुलगा मुलीच्या शेजारी उभा राहिला. आणि बापाने पाहिल्यानंतर, दिदे काळजाच्या तुकड्यासारखं सांभाळलं ग तुला, तुला हा मुलगा पसंत होता तर मला का सांगितलं नाही तो? उद्या तुझी हळद होती, तुझं लग्न एवढं थाटामाटामध्ये मी ठरवलं होतं, पण आज तू मला असं खाली पायीची वेळ आणली. काय केलं? माझ्या इज्जतीचे लक्तरे येशीला चांगल्याच गती देतो. काय चुकलंय माझं? तुला जन्म देऊन चुकलं का? काय पाप आहे, काय अपराध आहे माझे? बाप ढसढसा रडत होता पोलीस स्टेशनच्या समोर, हंबरडा फोडून बाप रडत होता. मुलीने माझं नाव घातलं, मुलगी पळून गेली, मुलगी पळून गेली. बाप बोलला नाही. मुलीनं असा हात झटकला आणि मुलगी त्या मुलासोबत निघून गेली. त्या दिवशी तो शेतकरी बाप घरी आला, गाई सांभाळत होता, गाईच्या गोठ्यामध्ये गेला, गोचिडाचं औषध घेतलं, पेलं आणि तसाच जमिनीवर पडला. तोंडातनं बुरबुड्या फेसाच्या आल्या आणि धारातीर्थी पडलाय, मरून गेला. तेवढ्यात त्याची बायको आली, म्हणे अजून मुलीचा पत्ता नाही, हे गोठ्यामध्ये गाईचे गेले, काय करतात पाहुण्या. ज्या वेळेस तो पडलेला पाहिला ना बायको ना, बायकोला हाही त्रास सहन न झाला, तिलाही अटॅक आला आणि तीही जाग्यावर मरून गेली. ढेकळावर पाणी परावं ती अवस्था त्या बापाची होत असती गड्या. म्हणून मी हात जोडून विनंती, एवढ्या मुली आहेत, धर्माचं भव्य नात्याने सांगतो, ताईंनो दिदीनो, शाळेमध्ये जाता आला जा नाही तर जाऊ नका, कॉलेजाला जाता आला जा नाही तर जाऊ नका, नोकरी जॉब करता आला करा नाही तर करू नका, पण बसलेल्या बापाची मान या समाजामध्ये खाली होईल असं कधी पाऊल उभ्या आयुष्यामध्ये टाकू नका. बास, हाच द्वितीय पुण्यस्मरण, हाच कृतज्ञता सोहळा, एवढं माझं घरी घेऊन जा म्हणून कौतुक वाटत असतं. तुकोबाराय म्हणतात, आम्हाला कौतुक वाटलं त्या भगवान परमात्म्याच्या नामाचं. तो नाम भगवान परमात्मा, तो सकळ मंगळनिधी, त्याच्या नामाचं कौतुक लागलं. परिणाम काय झाला? दुर्लभ असणाऱ्या मुक्ती, ती मुक्तिरूपी स्त्री आमची नवरी झाली. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे मुक्ती परदिनो बारी, तुका म्हणे मुक्ती परदिनो बारीला.
तुका म्हणे मुक्ती परनिली नोवरी, तुका म्हणे मुक्ती परनिली
परडिली नवरी आजचा दिवस
आता दिवस चारी खेळी मेळी, आता दिवस चारी खेळी मेळी, आता निशतीने पावलो विसावा, आता निशतीने पावलो विसावा.
सगळ्यांनी वरती हात घ्या, वरती हात घ्या सगळे मंडळी.